सगळ्यात हिट आयटम आणि जरदोसी हँडवर्क केलेलं आहे, प्युअर बनारसी सिल्क आमचा सुपर हिट आयटम आहे.
प्रत्येक पीस वेगळा आहे तुमच्याकडचा.
तर डोला सिल्कचा दुपट्टा येईल याला, garara पॅन्ट आहे मॅम आणि अनारकलीमध्ये टॉप येईल. पॉकेट फ्रेंडली रेंज आहे. याला असा प्लाझो आहे मॅडम. येस,
मस्त आहे दुपट्टा, खूप सुंदर आहे.
हे प्युअर कलमकारी जयपुरी हँड ब्लॉक प्रिंटमध्ये.
हा खूप सुंदर कुर्ता आहे पण सुंदर आहे आणि आजकाल व्ही नेक फार चालतात.
हे सगळे शोरूम.
नमस्कार, आज आपण आलो आहोत पुण्यातील रविवार पेठेत असलेल्या रत्ना क्रिएशन्स या शॉपमध्ये. या शॉपमध्ये तुम्हाला कुर्ता, kurta set, leggings, dupatta, fancy pants अशा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हरायटीज बघायला मिळतील. आज आपण यांच्या शॉपमधील कुर्ता सेटच्या व्हरायटीज बघणार आहोत. दुकानाचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. हे शॉप अग्रसेन भवनजवळ असलेल्या ओम आर्केड या बिल्डिंगमध्ये आहे.
आता ऑफिसेस चालू झाले मॅडम दिवाळीनंतर सगळं.
दिवाळीनंतर.
आता कॉटनची वगैरे डेली वेअरची रिक्वायरमेंट सध्या खूप आहेत. हे प्युअर कलमकारी जयपुरी हँड ब्लॉक प्रिंटमध्ये सुंदर कुर्ती, स्टिचिंग, फर्मा, नेक कन्सेप्ट तुम्ही पाहू शकतात. प्युअर कॉटनची पॅन्ट पण येईल आणि पूर्ण दोन मीटरचा दुपट्टा पण येईल प्लस
पूर्ण दुपट्टा मोठा.
दोन मीटरचा दुपट्टा प्युअर जयपुरी कॉटनचाच येईल तो पण. कट साईज नाही आहे, शॉर्ट लेंथ नाही आहे, काहीच नाही, प्रॉपर. अशा प्रकारचे ड्रेसेस आहेत आमच्याजवळ रत्ना क्रिएशनमध्ये, तुम्ही या व्हिजिट करा. असंख्य डिझाईन्स आहेत. यांची पण रेंज स्टार्टिंग असते आठशे ते नऊशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज असते आमच्याजवळ.
आठशे पासून स्टार्ट होतात.
आठशे रुपयापासून स्टार्टिंग रेंज आहे.
याच्यामध्ये साईजेस काय अवेलेबल आहेत?
M to double X L, triple X L काय काही मिळतील, मीडियम पासून अवेलेबल आहे.
मीडियम पासून चालू होतात.
आता हा डिजिटल डिजिटल प्रिंटचा दुपट्टा आहे, प्युअर कॉटन लिननची पॅन्ट आहे आणि प्युअर लिननचा टॉप आहे मॅडम. प्युअर लिनन आता खूप ट्रेंडी आहे आणि ब्रश प्रिंट आहे पूर्ण.
हो, लिनन ट्रेंड आहे. हा खूप सुंदर कुर्ता आहे पण.
हे सगळे शोरूम पीसेस असतात. हे बेसिक रेंज असते याची बाराशे, हजार, अकराशे, बाराशे पासून स्टार्ट होते, पंधराशे पर्यंत सगळे कॉटन मध्ये रेंज आहेत मॅडम आमच्याजवळ.
याची काय प्राइस आहे?
याची बाराशे रुपये.
बाराशे रुपये.
येस. एक हा प्युअर प्युअर लिनन मध्ये, pure linen मध्ये वी नेक मध्ये आहे हा.
Pure linen,
वी नेक आणि digital print,
digital print.
Digital print मध्ये खूप सुंदर पीस आहे. आतून कॉटनचं प्युअर कॉटनचं अस्तर आहे.
याचा नेक दाखवतात ना?
याचा नेक कन्सेप्ट पण खूप सुंदर आहे, नाजूकसं वर्क दिलेलं आहे एकदम सोबर.
सुंदर आहे आणि आजकाल व्ही नेक फार चालतात.
याला असा प्लाझो आहे मॅडम, प्युअर लिननचाच, ट्रान्सपरंट वगैरे नाही आहे, पूर्ण
लिननचाच. आतून लाइनिंग आहे त्याला.
लाइनिंग वगैरे आहे त्याला, त्यामुळे काही गरज नाही.
हां,
आणि दोन्ही साईडला पॉकेट्स आहे प्लस.
दोन्ही साईडला पॉकेट आहे.
आणि याला कोटा डोरियाचा डिझाईनचा दुपट्टा येईल पूर्ण प्रिंटेड, प्युअर जयपुरी कॉटनचा असतो पण. हे पण ड्रेस आहे मॅडम तेराशे रुपये फक्त.
तेराशे रुपये.
येस,
मस्त आहे दुपट्टा, खूप सुंदर आहे. परफेक्ट ऑफिस वेअरचा आहे ऑप्शन, सुंदर आहे.
असं ऑफिस वेअरसाठी खूप सुंदर आहे आणि पॉकेट फ्रेंडली सगळी रेंज आहे सगळी हे मॅम.
हे सगळे सिंगल सिंगल पीस आहेत का ह्याच्यामध्ये? कल हां,
सिंगल सिंगल सेट असतात, डिझाईन वेगळ्या वेगळ्या मिळू शकतात तुम्हाला.
ओके, म्हणजे सगळे सिंगल पीसेस आहेत थोडक्यात, रिपीट नाही होणार.
येस, हा प्युअर शिफॉनचा दुपट्टा येईल, प्युअर शिफॉनचा दुपट्टा, कॉटनची पॅन्ट आणि ब्लॉक प्रिंटमध्ये टॉप येईल. टॉपला दोन्ही साईडला पॉकेट्स आहेत, प्लस अस्तर आहे. आणि नेक कन्सेप्टचं पाहाल तर एकदम सुंदर नाजूक मिरर वर्कचं काम केलेलं आहे.
स्लीव्स थ्री फोर्थ आहेत.
स्लीव सगळ्यांचे स्लीव्ह थ्री फोर्थ असणार आहे मॅडम.
थ्री फोर्थ. याची काय रेंज आहे?
एक हजार पन्नास
एक हजार पन्नास.
रनिंग आहे मॅडम. शिमर फॅब्रिक आहे प्युअर, जरदोसी हँडवर्क केलेलं आहे. दुपट्टा पण पूर्ण ऑर्गेन्झाचा येईल, प्युअर ऑर्गेन्झाचा दुपट्टा दोन मीटरचा, प्लस त्याला जरीची खाली बॉर्डर येईल.
ऑर्गेन्झा,
असा दुपट्टा आहे छान, पॅन्ट आणि टॉप अशा टाईपमध्ये पण ड्रेसेस खूप सुंदर आहे. अस्तर वगैरे प्रॉपर येईल, ज्याला अस्तरची गरज असणार आहे त्याला अस्तर येईलच.
त्याला अस्तर येणार.
कोणतेच फॅब्रिक ट्रान्सपरंट वगैरे असं नाही आहे मॅडम. स्लीव्हजला पण डिझाईन दिलेली आहे.
याची काय प्राईज आहे?
याची प्राइस आहे मॅडम सोळाशे रुपये.
सोळाशे रुपये. मस्त आहे हा.
सिक्स्टीन हंड्रेडला एकदम सुंदर असा पीस. फंक्शन असेल तिथे वेअर करायला एकदम सुंदर असा दुपट्टा, पॅन्ट आणि अनारकलीमध्ये टॉप येईल ए लाईन कन्सेप्टमध्ये.
हां, अनारकलीमध्ये
याला येईल शॉर्ट लाइनिंग कन्सेप्ट, खूप छान पीसेस. आणि रेंजची गोष्ट झाली तर एकदम pocket friendly pocket friendly range आहे, फक्त तेराशे रुपये.
तेराशे रुपये फक्त.
पूर्ण सूट अवेलेबल आहे. गामठी डिझाईन आता जे रनिंग चालू आहे ते मॅडम. जसं सगळे कस्टमर म्हणतात फक्त कुर्ती घेतली हेवी तर बॉटम काहीतरी वेगळं पाहिजे, तर स्पेशली garara मिळत मिळत नाही मॅम मार्केटमध्ये.
हां, बॉटम वेगळा पाहिजे.
हा फुल घेऱ्यामध्ये जयपुरी जयपुरी वर्कमध्ये, जयपुरी गोटा गोटा वर्कमध्ये garara पॅन्ट आहे मॅम.
खूप सुंदर आहे हा, खूप सुंदर आहे हा.
खूप सुंदर पॅन्ट, प्युअर खादी कॉटनची आहे.
आणि प्लस याला आतून अस्तर पण अस्तर पण दिलेलं आहे.
त्याचा पॅटर्न पण वेगळा आहे ह्याचा खूप.
याला आतून अस्तर वगैरे प्रॉपर दिलेलं आहे. आणि स्टिचिंगची सांगू तर एकदम पूर्ण डबल स्टिच आहे सगळ्या ठिकाणी.
हो, डबल स्टिच आहे.
येस, अस्तर पण प्युअर कॉटनचा यूज केलेला, वॉश केलेला फॅब्रिक असतं, त्यामुळे श्रिंकेजचा वगैरे इश्यू होत नाही, काहीच नाही.
श्रिंक होणार नाही.
आणि फ्रील वगैरे पण पहा मॅडम, फिनिशिंग पहा एकदम सुंदर.
याच्यामध्ये हा एकच कलर आहे का बेसिक?
याच्यात सिंगल कलर येईल, दोन डिझाईन येतील.
सिंगल कलर. अच्छा,
साईज फ्री साईज असतात याच्यात, जम्पिंग साईज दोन असतात.
फ्री साईज.
एम टू एक्सेल पर्यंत एक साईज येते आणि थ्री एक्सेल पर्यंत एक साईज येते.
ह्याच्यातली दुसरी डिझाईन दाखवता का?
एक ही डिझाईन आहे मॅम, खूप सुंदर फ्लॉवर फ्लोरल मध्ये मस्त पीस आहे.
हां,
आणि हे जे विविंग केलेलं आहे त्याच्यामुळे अजून जास्त लुक येतो.
जास्त लुक छान दिसतो त्याचा.
याच्यावरती डार्क कलरची कोणतीही कुर्ती वेअर करा, सुंदर matching mix and match dress तयार होईल हेवी कन्सेप्ट मध्ये. आणि स्ट्रेस फुल स्ट्रेस आहे आणि विथ अस्तर आहे.
फुल स्ट्रेस आहे.
याची कॉस्टिंग जाते मार्केटमध्ये हजार पर्यंत जाते, आपल्याकडे फक्त सहाशे पन्नास रुपयाला.
फक्त सहाशे पन्नास रुपयाला.
Yes ma'am.
खूप सुंदर आहे हा पॅटर्न, खूप सुंदर आहे.
असं हेवी क्लोज नेक वर्क मध्ये प्युअर बनारसी सिल्क, याला शिफॉनचा सिक्वेन्सचा दुपट्टा येईल दोन मीटरचा विथ बॉर्डर, बॉर्डरला समोसा पट्टी, कॉटन सिल्कची पॅन्ट आणि क्लोज नेक कन्सेप्ट मध्ये बनारसीचा टॉप.
प्युअर बनारसी.
एकदम सुंदर असा ड्रेस आहे.
स्लीव्स थ्री फोर्थ सगळ्यांचे.
सगळ्यांना स्लीव्ह थ्री फोर्थ आहे मॅडम.
याची काय रेंज आहे?
अठराशे पन्नास मॅडम.
अठराशे पन्नास. हा लग्नात घालण्यासाठी परफेक्ट आहे.
आणि हे हे जे पीसेस आहे मॅम रेग्युलर परत वेअर करू शकतो आपण.
हां, परत पण वापरू शकतो आपण.
हे ट्रेंडी आयटम, हे रेग्युलर चालणारे ड्रेसेस आहे, फॅशन आउट होण्यासारखं काही नाही आहे असं. आता एक कॉटन मध्ये सगळ्यात ट्रेंडी आहे, आमचा सुपर हिट आयटम आहे, प्युअर गामठीमध्ये आहे हा, जयपुरी ब्लॉक प्रिंट मध्ये पूर्ण
ब्लॉक प्रिंट.
एकदम सुंदर असा डिझाईन आहे. हे बॅकला डिझाईन,
वाव, मस्त आहे. प्रत्येक पीस वेगळा आहे तुमच्याकडचा.
बॅक फ्रंटला बॉर्डर वगैरे पण पाहून घ्या मॅम, सुंदर. आणि स्लीव्हजला पण पॅटर्न पूर्ण दिलेला आहे. हे जयपूरचं ब्लॉक प्रिंट आहे प्युअर.
जयपुरी ब्लॉक प्रिंट. याची स्लीव्स फुल आहे का थ्री फोर्थ आहे?
थ्री फोर्थ आहे मॅडम, सगळ्यांचे Slew four sleeves आहे.
Three fourth.
याला प्लेन पॅन्ट येईल आणि दुपट्टा जो प्युअर मलमलचा येईल दोन मीटरचा.
सुंदर असा दुपट्टा आहे, छान पीस आहे.
आणि पॅन्ट कशी, स्ट्रेट पॅन्ट आहे का?
पॅन्ट स्ट्रेट पॅन्ट मॅम याची.
स्ट्रेट पॅन्ट,
आणि फिटिंगचं बोलाल तर एकदम छान फिटिंग, कम्फर्टेबल फिटिंग येईल. स्किन फिट नाही आहे कोणत्याच पॅन्ट, पूर्ण अँकल लेंथ पॅन्ट प्रॉपर आहेत.
स्किन फिट नाही आहे. याची काय प्राईज आहे?
फक्त तेराशे रुपये मॅडम.
तेराशे रुपये.
येस. कॅटलॉग्स असतात मॅडम, प्युअर ऑर्गेन्झा, बनारसी अशा टाईपमध्ये पण असतात. सगळ्यात हीट आयटम आणि वेडिंगमध्ये वगैरे नॉर्मली वेअर करायला खूप छान आहे. हे पहा मॅडम, सुंदर असं जरीचं विविंग केलेलं आहे. प्युअर ऑर्गेन्झाचा ड्रेस आहे, ऑर्गेन्झा आणि बनारसीचं वर्क केलेलं आहे, फुल हेवी वर्कमध्ये.
फुल हेवी वर्क आहे, मस्त.
दुपट्टा पण पाहाल आपण तर डोला सिल्कचा दुपट्टा येईल याला.
डोला सिल्क.
काय ऑर्गेन्झा डोलाचा दुपट्टा आहे, फ्लोरलचा दुपट्टा आणि बॉटम. बॉटमला पण पायलला डिझाईन दिलेली आहे मॅडम, बनारसीची पायल दिलेली आहे.
आणि ह्याच्यावरती सेल्फ प्रिंट दिसते.
हा सेल्फ प्रिंट पण आहे मॅडम त्याला.
आणि ब ह्याचं इलास्टिकेटेड आहे का?
इल बॅकला इलेस्टिक येईल, फ्रंटला पट्टी येईल मॅम.
बॅक बॅकला फ्रंटला
आणि छान फिटिंग येईल, पूर्ण ब्रँडेड आहेत. आणि याच्या साईजचा विषय झाला तर याच्यात थ्री एक्सेल पर्यंत साईज अवेलेबल असतात.
थ्री एक्सेलपर्यंत अवेलेबल आहे. आणि ह्याची रेंज काय जाते?
याची रेंज जाते मॅडम सतराशे अठराशे या रेंजमध्ये आहे सगळे.
सतराशे अठराशे.
कलरचं मॅचिंग्स वगैरे
हा प्रत्येक पीस वेगळा येईल.
प्रत्येक पीस वेगळा येईल, कलर्स पण वेगळे येतील. याच्यात हा ब्लॅक कलर सगळ्यात हिट आयटम आहे मॅडम.